सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळी यांचाही सहभाग यामध्ये आहे.
कुठे गेले प्रदेश अध्यक्ष?
आम्ही सर्व
काय टेम्पो मागवतो ना?
पदयात्रेच्या पदयात्री सद्भावनेचा विचार घेऊन आम्ही मसाबा या ठिकाणावरून बीडकडे ही पदयात्रा प्रस्थान करते.
हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या रजनीताई पाटील राज्यसभेच्या खासदार याही उपस्थित आहेत. जस्टिस कोळसे पाटील साहेब आपले न्यायमूर्ती होते, पण आपले खासदारकीचे उमेदवार होते ते. सांगते नका, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले रवींद्र चव्हाण साहेब नांदेडचे खासदार आहेत, तेही उपस्थित. अनेक मान्यवर आहेत. आता सगळ्यांचा देसारदा सर आहेत आमचे न्याय प्लॅनिंग कमिशनचे ते सदस्य होते. देशाचं प्लॅनिंग करण्यासाठी जो काही लागतो माणूस तिथं देशात, आता त्याला नीती आयोग असं त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. या सरकारचं नाव बदलण्यावर भलता जोर आहे. जिल्ह्याचे नाव बदलले, खात्याचे नाव बदलले, काम काही करायचंच नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी चाललेलं आहे. मी दादांना आणि वहिनीला विनंती केली आमच्या भाभीला, आणि राहुल सोनवणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत काँग्रेस पक्षाचे, त्यांच्या नेतृत्वात ही यात्रा आता चालते. आपले आदित्य पाटीलही या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला यासाठी त्रास दिला, सांगू इच्छिते की गरज होती, सभा होण्याची गरज आहे. लोकांच्या मनामध्ये जो द्वेष निर्माण केलेला आहे हा द्वेष हा संपवला पाहिजे, भाईचारा हा टिकला पाहिजे. आपसा आपसामध्ये जे प्रेम आहे, माणूस नावाची जात आहे, जोपर्यंत आम्ही माणूस म्हणून जगत नाही तोपर्यंत परिस्थिती निवडू शकत नाही. आणि म्हणून नांदूर फाटा आणि आजूबाजूची जी गावं आहेत, मुंडवाडी असेल, तांदळवाडी असेल, त्याच्यानंतर धावज्याची वाडी असेल, खर्ड्याची वाडी असेल, पांढऱ्याची वाडी आहे, नारवाडी आहे, या सगळ्या पंचक्रोशीतल्या नागरिकांना आमची विनंती आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीनं मध्यंतरी घडलं ते जरा चुकीचं होतं, म्हणून जात पात हा वाद थोडासा आपण आता बाजूला ठेवायची गरज आहे. आपल्या सोयाबीनची काय अवस्था आहे, साडेतीन हजाराला सोयाबीनची गोणी आपली विकती, जी खताची गोणी तीनशेला मिळत होती ती आता एकोणीसशेला. मुन्ना कुठे गेला शेळके, त्यांनी मला आज भाव दाखवले.
एकोणीसशे रुपयाला खताची गोणी झाली आणि दोन हजार रुपयाचं कौतुक आपण करतो की आम्हाला पीएम किसान योजनेचे दोन हजार येते. पण जर चार भाऊ एकत्र असतील नसतील आणि वेगवेगळं जर खत घेतलं तर दोन दोन हजार रुपये त्याच्यावर आपले चालले प्रत्येकाच्या शेतामध्ये, आणि येते किती तर दोन हजार रुपये. ह्याचा विचार जर आपण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि इतक्या खालच्या थराला हे राजकारण आणि हे समाजकारण गेलेलं आहे. मला असं वाटतं की हे करता कामा नये. आणि म्हणून काँग्रेसच्या अध्यक्ष महोदयांना मी सांगणार आहे की अध्यक्ष महोदय, मी तुमच्यापेक्षा थोडी वयानं मोठी असल्यामुळं तुमचं अभिनंदन करते, कारण तुमचा माझा जे राजकीय प्रवास आहे तो तोच आहे. तुम्ही पण बाबा आमटेचे चेले, मी पण सोमनाथच्या छावणीत तयार झालेली कार्यकर्ती आहे. आणि म्हणून समाजवादी आंदोलनाची नसना नस माहीत असलेली मी कार्यकर्ती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आज या ठिकाणी एक दहा बारा गावचे सरपंच आहेत, मला तुमचा सत्कार करायचा होता, परंतु तुम्ही तो सत्कार नाकारला, बरोबर आहे तुमचं, कारण आपण संतोष देशमुखाची ज्या भयानक पद्धतीने हत्या झाली, मग तो हत्या करणाऱ्या कुणी असो, गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगार हा शेवटी गुन्हेगार असतो, मग तो कोणत्या जातीचा आहे आणि कोणत्या धर्माचा आहे हा प्रश्न थोडा बाजूला ठेवण्याची गरज आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, या परिसरातल्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की शाळेपर्यंत राजकारण आणू नका. शाळेतले पोरं काढून घ्यायचे म्हणजे काय हो, मला सांगा तुम्ही, किती भयानक पद्धतीनं चाललंय. म्हणून इथं त्या बळवंतराव कदमाची शाळा आहे, तिथले काही विद्यार्थी एकानं काढून घेतले की दुसऱ्यानं की आमच्या शाळेतले काढून घेतले. मला वाटतं हे विद्यार्थ्यापर्यंत ताई, हे लोक विद्यार्थ्यापर्यंत गेले शाळेतल्या जाती आणि धर्माचं. तुम्ही मी एकत्र काम करतोय, गेली चाळीस वर्ष आम्ही एकत्र आहे. आमच्या डोक्याला कधी जात शिवली नव्हती, आजही नाही आमच्या डोक्यामध्ये माणूस ही जात आहे, माणूस जात म्हणून आम्ही मान्य करणारी माणसं आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगते, मी पुन्हा एकदा काँग्रेसच्या अध्यक्षांचं मनपूर्वक या यात्राच्या निमित्तानं स्वागत करते. मला माहित नाही काँग्रेसला आमची गरज आहे का नाही, पण आम्हाला काँग्रेसची गरज आहे, कारण आता तुमच्याशिवाय तरुणोपाय राहिलेला नाही. ही गोष्ट आपण समजून घ्या. आमचे प्रादेशिक पक्ष होते छोटे छोटे, ते सगळे ठिकाणी निघले, कुणी शिल्लक ठेवलेलं नाहीये ह्या माणसाने वरच्या सत्तेतल्या. आणि म्हणून आता तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जे चाललेलं आहे, आज या यात्रेमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते अजय बुरांडे आले होते, सेक्रेटरी ते बीड जिल्ह्याचे, सीपीआयचे आले होते, एसकेपी म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे आले होते, बाबा आढावांची जी संघटना आहे अमाल मापाड्यांची त्याचे राजकुमार घायाळ आले होते. शेकडोंची नावं मी तुम्हाला सांगू शकेन, त्यात मी वेळ घालवत नाही. आमचे आमचे सगळ्यांचे नेते हिरालालजी देसारडा तेही या यात्रेमध्ये आलेले आहेत. आमच्या जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करते आणि इथं असलेल्या सर्वांना पुन्हा एकदा नम्र आवाहन करते. फारसा वेळ आपला घेत नाही, कारण आता जेवणाची वेळ झाली. डाणे दादा मंगल कार्यालयात यात्रेकरूंना जायचंय, इथं पाणी पण ठेवलेलं आहे. माझी विनंती आहे स्वयंसेवकांना की काही लोकांना यात्रेतलं पाणी दिलं पाहिजे, उन्हाळ्याचा दिवस आहे. आणि म्हणून आपला सर्वांना माझा धन्यवाद, तुम्ही आलात त्याबद्दल. आणि ही यात्रा यशस्वी झाली, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन आमच्या सगळ्या जिल्ह्याच्या कमिटीनं आणि राज्याच्या कमिटीनं केलं. धन्यवाद. जय हिंद. आज देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे, राष्ट्रीय संविधान आज संपत आलेले आहे. ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला आता जगायचे कसं हा प्रश्न आहे. फॅसिस्ट प्रवृत्तीचे लोक जर देशामध्ये राज्य करत असतील आणि गुन्हेगारी शिकवणारे लोक जर राज्यामध्ये आणि देशात राज्य करत असतील तर मला असं वाटतं की इथला शेतकरी, इथला कामकरी, इथला कष्टकरी, इथली महिला ह्या सगळ्यांना संरक्षण मिळण्याची आवश्यकता आहे. आज संतोष देशमुख मेला, उद्या अजून दुसरा कोणी जाईल, हे चांगलं नाही. अशा पद्धतीचं सांगून आपण माझं मनोगत ऐकून घेतलं, माझं प्रास्ताविक ऐकून घेतलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देते. जय भीम, जय भारत. ताई दोन मिनिटं बोला ना. आपल्या खासदार राज्यसभेच्या रजनीताई पाटील बोलतील.
हा मतदारसंघ अशोकरावचा आहे.
मग काय तुमचा अर्धा आहेच ना.
आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, अशोकरावजी, आमच्या भगिनी सुशीलाताई मोराळे, आदरणीय बी जी कोळसे पाटील साहेब जस्टिस, सर्व या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर नामवंत मंडळी, खरं म्हणजे आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे वयाने लहान आहेत पण कौतुकाने पाठीवर हात टाकावा वाटतंय. ही संकल्पना जी आहे ती या समाजाला कुठेतरी जोडणारी संकल्पना होती, ती लोकांना पटली आणि म्हणून लोक घराबाहेर पडली. कोणी अपेक्षाही केली नव्हती आणि सगळे लोक त्या दिवशीच मी आपल्याला मीटिंगमध्ये म्हटलं होतं की सगळी लोक नावं ठेवतायत, बीडमध्ये काढली मोर्चा काढतायत, बीडमध्ये एवढा मोठा कार्यक्रम घेताय, पण बीडच्या लोकांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिलेला आहे आणि तुमच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. बीड हा नेहमीच बदल करणारा जिल्हा आहे आणि तुमच्या बदलाची सुरुवात या बीड जिल्ह्यात होणार आहे हे मी आपल्याला ठिकाणी सांगतो. कारण बीड जिल्ह्यात जेव्हा जेव्हा आम्ही लोकांचा विचार करून लोकांच्या समोर गेलो, लोकांनी आम्हाला सामर्थ्य दिलेलं आहे, संपूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि लोकांचे नाळ जोडणारा हा कार्यक्रम आहे, लोकांच्या मनात दुःख असलेले खतखत बांधणारा कार्यक्रम आहे. मला असं वाटतं हा जिल्हा आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच तुम्हाला परिणाम दिसतील, कारण तुमची भावना चांगली आहे. तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचं कपट, छळ किंवा राजकारण नाही, कुठल्याही प्रकारची निवडणुकीसाठी तुम्ही इथे आलेले नाहीये. लोकांना माहिती आहे की आपल्याकडे हे मागण्यासाठी आलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी लोकांची त्या पद्धतीची भावना आपल्याबद्दल आहे. आज नांदेडवरून, लातूरवरून, औरंगाबादवरून जी लोक आले त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करते आणि अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावं.
सद्भावनेचा संदेश घेऊन आज आम्ही तमाम काँग्रेसजन आणि आमच्या सोबतीला या विचारावर ज्यांची निष्ठा आहे ते सर्व विविध संघटना संस्थांचे प्रतिनिधी देखील आमच्यासोबत आलेले आहेत. हेतू सद्भावनेचा आहे आणि वातावरण द्वेषाचं आहे, मत्सराचं आहे आणि त्याच्या पलीकडे एक तिरस्कार आहे. राम राम म्हणणारा आपला आपली संस्कृती, आपण राम राम जय श्रीरामवर चालले गेलो आणि तुमच्या माझ्या मनातला जो राम होता तो आपण कुठेतरी बाजूला ठेवला. एखाद्या माणसात जर सत्य नसलं तर माझा आजा म्हणायचा, अरे त्याच्या कुठं नांदी लागला, त्याच्यात राम नाही. आता तो राम हा घेऊन राजकारण देशात चाललंय, मात्र समाजकारणातला राम, माणुसकीतला राम हा कुठेतरी घालून टाकला जातोय. आणि महात्मा गांधींना जेव्हा गोळ्या झाडल्या तेव्हा गोळ्या झाडणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, हाच विकृत विचार होता. आणि गांधींच्या छातीत जेव्हा गोळ्या घातल्या तेव्हा गांधींनी म्हटलं होतं हे राम. राम या शब्दाचे अर्थ अनेक आहे. सत्य हा त्याचा अर्थ आहे, संस्कृती त्याचा अर्थ आहे, मर्यादा त्याचा अर्थ आहे आणि सद्भावनाही त्याचाच अर्थ आहे. आपल्या संविधानामध्ये रामाचा फोटो आहे, कृष्णाचा फोटो आहे, शंकराचा फोटो आहे, गौतम बुद्धांचा फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, हनुमान संजीवनी पर्वत घेऊन चालला तो फोटो आहे, टिपू सुलतानचा फोटो आहे. अजून या सर्वांची संस्कृतीत आपली जी जी संदेश आहे या सगळ्यांचा संदेश एकत्रित करून जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्य काय होतं तर ते सद्भावनेकरता होतं. स्वातंत्र्याच्या आधी राजा होता आणि राजाच्या आजूबाजूचं जे कडबोळ असायचं ते हातामध्ये सोटा घेऊन हातामध्ये चाबूक घेऊन फिरायचं. कोणत्याही माल कोणत्या दुकानातून घेतला तर पैसे देत नव्हतं. राजा बोले धन आले आणि राजा म्हणेल तोच कायदा आणि राजा म्हणेल तीच स्वातंत्र्य. तेव्हा फक्त राजा होता आणि खाली प्रजा होती. तेव्हा राजा काढून टाकायचा, राजा संपून टाकायचा आणि या देशातल्या सर्वसामान्य माणसाला या देशाचा मालक करायचं. विन्स्टन चर्चिल इंग्लंडचे पंतप्रधान होते. दुसऱ्या गोलमेज परिषदेला महात्मा गांधी स्वातंत्र्य मागायला गेले. त्यांनी जेवढी त्याची महात्मा गांधीच्या बद्दल अपशब्द वापरायचे, त्याची मस्करी करायची, थट्टा करायची, तेवढी सगळी केली आणि म्हणाले की तुमच्या देशाला लोकशाही चालवण्याची अक्कल नाही, तुम्ही आम्हाला धन्यवाद द्या की आम्ही तुमच्या देशात आहोत म्हणून तुमचा देश बरोबर चालतोय. आम्ही जर चाललं गेलो तर दहा दिवसही तुम्ही तुमचा कारभार चालवू शकणार नाही, आमचे उपकार माना.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. माझ्याकडे फोन आहे, माझ्या के इकडं. सांग सांगतो सांगतो.
आणि हे सांगत असताना चर्चिलने म्हटलं की आमच्या इंग्लंडचं एवढं मोठं साम्राज्य आहे की एका देशातला सूर्य मावळतो तर दुसऱ्या देशात तो मध्यान्ह असतो, तिसऱ्या देशात तो उगवत असतो. आमच्या साम्राज्याचा सूर्य कधी मावळत नाही. एवढं मोठं आमचं साम्राज्य आहे आणि या साम्राज्याचा मालक आमचा ठरलेला आहे.
चालतं चालतं, ओके ओके. येतो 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 येतो.
आमची क्वीन एलिझाबेथ जी राणी आहे, तिच्या राजमुकुटावर कोहिनूरचा हिरा होता असं म्हणतात.
चालतो, येतो येतो. चाल चालतं, ओके.
ती जी राणी आहे ती आमची ती राणी आहे, ती आमची मालकीण आहे, आम्ही तिला मालक म्हणून कारभार चालवतो. तुमच्या देशाला स्वातंत्र्य द्यायचा प्रश्न नाही, पण समजा समजा आणि समजा तुमच्या देशाला स्वातंत्र्य दिलं तर तुमच्या देशाचा मालक कोण राहील? गांधी काय म्हणाले? गांधी हलकुळा गांधी पंचा घालून उपरलं पांघरून तो इंग्लंडच्या संसदेमध्ये गेलाय. त्यांनी चष्मावर गेला, त्या चर्चेच्या डोळ्यात डोळे टाकले आणि म्हणाले आमच्या देशाचा मालक आमदार राहणार नाही, खासदार राहणार नाही, मंत्री राहणार नाही, मुख्यमंत्री राहणार नाही, प्रधानमंत्री राहणार नाही, आमच्या देशाचा सर्वसामान्य माणूस आम्ही आमच्या देशाचा मालक करू. आणि त्यातून त्या संविधान त्या भावनेतून निर्माण झालं. जास्ती बोलत नाही, मात्र त्यातून संविधान जे निर्माण झालं तेव्हा संविधान निर्माण करू नका, हम करेचो कायदा चालू द्या. कुठे पंचांग पाहूनच आम्हाला सगळा कारभार चालवायचा आहे. जो जातीच्या ज्या चतुर्वर्णाच्या जाती आहेत त्याच जोपासायचा आहे. महिला ज्या आहेत त्यांना समता द्यायची नाही, माफ करा त्यांना आज महिला दिन आहे, मात्र त्यांच्याबद्दल जे लिहिलंय मनुस्मृतीत ते किळसवाणं लिहिलंय, त्यामुळे मनुस्मृतीनुसारच कारभार चालू द्या, संविधान लिहू नका असं म्हणणारा जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे हा म्हणत होता की मनुस्मृतीनुसारच चालू द्या. म्हणजे या जन्मात जर माणूस गरीब असला तो अस्पृश्य तथाकथित अस्पृश्य समाजात जन्माला आला तर त्याच्या मागच्या जन्माचं पाप आहे आणि तो फेडायला आलाय. तो जर नाली साफ करतोय तर ते त्याचा धर्म आहे, त्याचं कर्तव्य आहे. जर तो त्याचे पाय दाबतोय तर तो त्याचा त्याचा तो धर्म आहे. या विचाराला बाजूला सारलं आणि आपण आपलं संविधान समतेवर आधारित, बंधुत्वावर आधारित आपलं संविधान निर्माण केलं. त्यामुळे हा विचार भाजपच्या डोक्यात तसाच राहिला. त्यांची जी पिल्लावळ आहे संघाची ती तशीच येत राहिली आणि त्या पिल्लावळीतून तुमच्या परिसरामध्ये काही आघात निर्माण झाले. मग एक आका बसतो तिकडे मुंबईला, दुसरा बसत होता म्हणजे कुठे कुठे बसत होता? स्थानिक लोक सांगा, जो डर गया तो बसत होता परळीला. आणि मग त्याचे हे स्वतःला राजे समजायला लागले. एक गाडी नाही, दोन गाडी नाही, चार गाड्या नाही, अगो किती गाड्या, त्या गाड्याची इतक्या अवघड गाड्या की त्याचे नाव मला माहिती येत नाही. एक बंगला इथे, एक बंगला तिथे, एक कुठे. धरणाला सांडवा बांधला जातो, मात्र असे धरणं बांधले की सांडव्यातून पाणी निघायचं काम नाही. आता धरण भक्कम फुटो, पुरी समाज व्यवस्था लंबा लावायचं काम चालू आहे. आणि मग कायदा बाजूला, संविधान बाजूला, सगळं बाजूला, हम करे सो कायदा. आणि या आपल्या महाराष्ट्रात अनेक अनेक जिल्हे आहेत. आता दुर्दैवाने तुमचाही परिसर आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये संविधान गुंडाळून ठेवलं गेलं. पोलीस जो आहे तो चोराला सलाम करायला लागला आणि सज्जन त्याला घाबरायला लागले. आणि मग या कायदा सुव्यवस्था आणि संविधान गुंडाळून ठेवलेली एक स्वतःला राजे समाजात असणारी गँग इथे आली आणि इथे संतोष देशमुखला दमदाटी करायला लागली. इकडे त्याला त्याच्या अपहरणाचा सर्व जे काही काम झालं.
भेद नको, भेद नको, इथली माती इथले नाते, मानवतेचे गीत गाते.
News one Maharashtra.